राम राम मित्रांनो, मी अमोल कोळेकर पाटील. बदलापूर केसमध्ये जो मुख्य आरोपी होता आपला अक्षय शिंदे, ज्यांनी दोन लहान चिमुकल्या मुलींवरती अत्याचार केला होता, त्याचा काल संध्याकाळी मुंब्रा बायपासच्या जागेवरती आणि ते ठाणे जिल्ह्याच्या हद्दीमध्ये येतं या ठिकाणी एन्काउंटर करण्यात आलेलं आहे. त्याचं पाठीमागची पार्श्वभूमी पोलिसांनी आपल्याला अशी सांगितली की तळोजा जेलमधून त्याला ट्रान्झिट रिमांडसाठी बदलापूर या ठिकाणी घेऊन चालले होते आणि घेऊन जात असताना अक्षय शिंदे यांनी पोलीस म्हणजे पी एस आय मोरे यांची रिव्हॉल्वर ही हिसकावली आणि पोलिसांवरती फायरिंग केली. त्याला उत्तर देत असताना पोलिसांच्या गोळीबारमध्ये अक्षय शिंदे याचा मृत्यू झालेला आहे. ह्या केसमध्ये आणि ह्या एन्काउंटरचं हा विश्लेषण करणारा व्हिडिओ असेल. तुम्हाला यामध्ये मुख्यमंत्र्यांचं म्हणणं देखील आपल्याला आपण सांगणार आहोत. अक्षय शिंदेच्या नातेवाईकांनी काय प्रतिक्रिया दिलेली ती देखील आपण दाखवणार आहोत. आईची काय प्रतिक्रिया आहे ती देखील दाखवणार आहोत. आणि एकंदरीत ह्या केसमध्ये किंवा ह्या एन्काउंटरमध्ये उज्ज्वल निकम असतील किंवा बाकीच्या लोकांचं काय म्हणणं आहे हे देखील आपण तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अक्षय शिंदे एन्काउंटरचं विश्लेषण हे सटीक होणार आहे ह्या व्हिडिओमध्ये, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करा. मित्रांनो, पाठीमागचा महिना एक अशा गुन्ह्यांच्या मालिकांसाठी गाजला. यशस्वी शिंदे असेल, अक्षता म्हात्रे असेल, आपली ह्या बदलापूरच्या दोन लहान चिमुरड्या मुली असतील किंवा वसई विरारमध्ये शाळेंवरती शाळेतल्या लहान मुलींचं देखील अशाच प्रकारच्या अत्याचाराच्या घटना समोर आल्या. लेकिन परंतु त्या काय झालं की त्या विषय दाबले गेले आणि ह्या बाकीच्या विषयाकडे जास्त लक्ष गेलं, जसं बदलापूरची केस होती. त्याच्यानंतर आरोपी अक्षय शिंदेला अटक करण्यात आली, त्याच्यावरती पुरावे गोळा करण्यात आले आणि पुरावे देखील त्याच्या विरोधातले होते. म्हणजे एका महिला न्यायाधीशांनी एक ओळख परेड ठेवलेली आणि त्या ओळख परेडमध्ये त्या दोन लहान मी पीडित मुली होत्या, चिमुकल्या मुली होत्या, त्या दोन्ही लहान मुलींनी अक्षय शिंदेची हाच तो काठीवाला दादा म्हणून ओळख पटवली होती. दुसरी गोष्ट अशी आहे की मेडिकली देखील काही सॅम्पल्स पुरावे हे अक्षय शिंदे याच्या विरोधात पोलिसांना मिळालेले. अजून काहीतरी पोलिसांना एक मोठा सबळ पुरावा अक्षय शिंदेच्या विरोधामध्ये मिळाला होता असं उज्ज्वल निकम यांचं म्हणणे. उज्ज्वल निकम हे सरकारी वकील आहेत आणि ह्या केससाठी त्यांची नियुक्ती देखील करण्यात आलेली होती. त्याच्यानंतर आता तुम्ही म्हणाल की जर एवढा मोठा सबळ पुरावा पोलिसांच्या हाती लागला होता मग पोलिसांनी एन्काउंटर का केला? आणि उज्ज्वल निकम निकम यांचं हे देखील म्हणणं आहे की या पुराव्याच्या आधारे अक्षय शिंदेला कठोरात कठोर कारवाई झाली असती, मग एन्काउंटर झाला का? एन्काउंटर केला का केला किंवा हा फेक एन्काउंटर आहे का? दोन तीन गोष्टी आहेत तुम्हाला समजावून सांगतो.
मुळात जो घटनाक्रम सांगितला पोलिसांनी, ह्या घटनाक्रम पाहता नाईंटीच्या काळामध्ये ज्या प्रकारे एन्काउंटर झाले मोठमोठ्या गुन्हेगारांचे आणि त्याच्यामध्ये जी एक ह्या ओळी लिहिल्या गेल्या जायच्या की आरोपीला आम्ही घेऊन जात असताना त्यांनी आमची बंदूक हिसकावली, त्याच्यानंतर आमच्यावरती फायरिंग केली, मग उत्तरार्थ फायरिंग करताना त्याचा मृत्यू झाला, किंवा आरोपी पुढे पळत होता मग त्यांनी आमच्याकडे पाठीमागे फिरून फायरिंग केली, त्याच्यानंतर मग आम्ही त्यांच्यावरती फायरिंग केली आणि त्याच्यामध्ये त्याचा मृत्यू झाला. अशाच प्रकारची कुठेतरी ही एक देखील स्क्रिप्ट वाटते. परंतु काही पोलीस बांधवांसोबत माझं बोलणं झालं आणि त्यांचं असं म्हणणं आहे की योगायोगाने घडलेला हा प्रकार असावा, कुठल्याही पॉलिटिकल प्रेशरशिवाय हा घडलेला प्रक प्रकार आहे आणि नियोजन पद्धतीनं हा एन्काउंटर केलेला नव्हता. त्याचं कारण असं म्हणतात की काही लोक पत्रकार म्हणतात किंवा काही बाकीची लोकं बोलतात की एन्काउंटर झाल्यानंतर पोलिसांनी आपल्या मोरे साहेबांना, ज्यांच्या मांडीमध्ये गोळी लागली एक, आणि त्यांना देखील आणि अक्षयला, ह्या दोघांना हॉस्पिटलाइज करण्यासाठी, हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यासाठी ते घेऊन गेले आणि त्याचा जीव वाचवण्याचा प्रयत्न केला असं म्हणणं आहे. आता ते कितपत खरं आहे खोटं आहे ते आपल्याला कळेलच पुढं पोलिसांना ज्या वेळेला एक ज्युडिशरी आता कमिटी तयार होईल आणि त्यांना सगळ्या कमिटीसमोर पोलिसांना हा सगळा पुराव्यासहित सगळा घटनाक्रम सांगावा लागेल, त्याच्यानंतर आपल्याला देखील ह्या सगळ्या गोष्टी समजतील. परंतु ह्या गोष्टीमध्ये राजकीय ज्या प्रकारे फायदा उचलला जातो आहे सत्ताधारी पक्षाकडून असेल किंवा इतर लोकांकडून असेल, हे पाहता असं वाटतं की हा सगळा घटनाक्रम ठरवून केला गेला असावा. म्हणजे बदलापूर प्रकरण अत्यंत गंभीर आहे, लहान दोन चिमुरड्या मुली आहेत आणि आरोपीला कठोरातली कठोर अगदी फाशीची शिक्षा व्हावी ह्यासाठी आम्ही देखील ह्या आंदोलनामध्ये सहभागी होतो. ज्या वेळेला बदलापूर रेल्वे स्टेशनवरती आंदोलन सुरू होतं त्यावेळेला आपण देखील मीडिया म्हणून त्या ठिकाणी ते कव्हरेज करण्यासाठी गेलेलो आणि एकंदरीत मूक संमती आपली त्या आंदोलनाला होती. पण अशा प्रकारचं एन्काउंटर करणं, एन्काउंटर केल्यामुळे काय झालं तुम्हाला माहिती आहे का? एन्काउंटर केल्यामुळे ज्या ज्या लोकांवरती संशयाची एक दोरी होती किंवा संशय होता, त्या शाळेतल्या व्यवस्थापकावरती असेल किंवा शाळा व्यवस्थापनावरती असेल, त्या शाळेमध्ये ह्याच्या अगोदर किती प्रकारच्या अशा केसेस घडल्या असतील, किती मुलींसोबत असं घडलं असेल, ह्या सगळ्या प्रश्नांवरती पाणी फिरलं. ह्या सगळ्या प्रश्नांची फाईल ही कायमस्वरूपी बंद झाली. अक्षयसोबत अजून काही राज होते त्याचे, हे देखील सगळे त्या एन्काउंटरसोबत निघून गेले. त्याच्यामुळं मला असं वाटतं किंवा एक संशयाची पाल कुठेतरी चुकचुकते की ह्या सगळ्या गोष्टींवरती पडदा टाकण्यासाठी तरी अक्षयचा बळी घेतला नसावा का असावा का? कारण अक्षय जर राहिला असता, जिवंत असता आणि अक्षय सोबत अक्षय अक्षयला जर अक्षयसोबत जर ट्रायल झाले असती ज्युडिशरी न्यायव्यवस्थेत प्रक्रियेमध्ये तर अक्षयने बऱ्याचशा गोष्टींचा खुलासा केला असता. जसं अक्षयची आई बोलताना आणि अक्षयचे नातेवाईक बोलताना असे बोलले की अक्षय अक्षयने जर चूक केली होती तर त्याला तुम्ही शिक्षा द्या, परंतु ज्या बाकीच्या आरोपींचं काय की जे पळून गेलेले शाळा सोडून त्यांचं काय, त्यांना अजून तुम्ही अटक देखील केलेली नाही, तोपर्यंत एका आरोपीचा संशय, अक्षयच्या आईवडिलांचं नातेवाईकांचं तर इथपर्यंत म्हणणं आहे की अक्षयवरती अजून गुन्हा सिद्ध झालेला नव्हता. आपल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बाईट दाखवेल अक्षयच्या आईची, मागे पुढे असेल बघा कुठेतरी व्हिडिओमध्ये, पण तिचं असं म्हणणं आहे की अक्षयवरती गुन्हा अजून सिद्धच झालेला नाही आहे. मग अक्षयवरती जर गुन्हा सिद्ध झाला नसताना तुम्ही अक्षयचं एन्काउंटर करता, ह्याचा अर्थ त्यांना असं वाटतं अक्षयच्या नातेवाईकांना आणि आईवडिलांना की बाकीच्या गोष्टीवरती पडदा टाकण्यासाठी अक्षयला तर मारलं नसेल. आणि हा खरोखर संशयाचा प्रश्न आहे, ह्याच्यावरती चौकशी खरी व्हायला पाहिजे. ह्याच्यामध्ये मुख्यमंत्री महोदयांचं स्टेटमेंट आलं, तुम्हाला मी सांगतो, आपल्या एका बाजूला स्क्रीनवरती पुढे असेल किंवा एका कोपऱ्याला ते बघायला देखील मिळेल की मुख्यमंत्र्यांचं असं म्हणणं आहे की बदलापूर प्रकरण ज्यावेळेला घडलं त्यावेळेला विरोधी पक्षातली लोकं ज्या प्रकारे अक्षय शिंदेच्या फाशीची मागणी करत होते तेच लोकं आता एन्काउंटर झाल्यानंतर त्याच्या बा बाजूनी जर बोलत असतील तर हे दुर्दैवी आहे. आता राजकारणामध्ये आपल्याला खरं तर पडायचं नाही आहे, राजकारणाचा मुद्दा हा वेगळा आहे, परंतु असे बरेच संजय राऊत आहेत आपले, अमोल कोल्हे आहेत आणि सगळ्यांचं म्हणणं तुम्हाला एका बाजूला आपल्याला बघायला भेटेल. मुळात मुद्दा हा आहे की एन्काउंटर करणं हा एक सिमिलर म्हणा किंवा समांतर न्यायव्यवस्था एक उभी केली जाते का? बरं, असं आहे का की अक्षय शिंदे याचा एन्काउंटर करणं फार गरजेचं होतं कारण तो क्रिमिनल खूप मोठा आहे, क्रिमिनल बॅकग्राऊंडचा व्यक्ती आहे, त्याच्यामुळे समाजाला धोका निर्माण होणार आहे किंवा तो ज्या ठिकाणी जाणार आहे तिथं हे होऊ शकतं. असं नाही आहे. अक्षय शिंदे हा एक सामान्य घरातला व्यक्ती होता, त्यांनी जे केलेलं कृत्य अत्यंत नि घा घाण आहे, त्याला त्या शिक केलेल्या कृत्याची शिक्षा ही मिळायला पाहिजे होती, परंतु कायद्याच्या कचाट्यामध्ये कायद्याने त्याला शिक्षा व्हावी व्हायला पाहिजे होती. त्याला जर फाशी जरी झाली असती तरी आपण त्याचं अभिनंदन केलं असतं त्या न्यायव्यवस्थेचं, कारण ती कायद्यातून एक प्रक्रिया पार पडली असेल त्याने झालं असतं. ठीक आहे. दुसरी गोष्ट, अक्षता म्हात्रे अक्षता म्हात्रे या आपल्या ताईचा रेप झाला, मर्डर झाली आणि ते मृतदेह टाकून दिला. दुसरी गोष्ट, आपली उरणची यशस्वी शिंदे या देखील ताईचं रेप झाला. हा तर लव जिहादचा प्रकार होता, रेप म्हणा किंवा मर्डर म्हणा, तिचे तर तुकडे केले गेले आणि पुरावे देखील नष्ट करायचा प्रयत्न केला. मग ह्या एवढ्या क्रूर गुन्हे हे आरोपी आहेत यांचा देखील इंट एन्काउंटर खरं तर होणं गरजेचं आहे. ह्यांच्या मनामध्ये तर अजिबात भीती नाही आहे, ह्यांनी एकेकाचा जीव घेतलेला आहे. अक्षय शिंदेसोबत जे काही घडलं ते न्याय आता पुढे कळेलच आपल्याला की खरं आहे की खोटं आहे की न्यायाने घडलं आहे की काय झालं. परंतु जर खरंच असं एन्काउंटर करून जर न्याय मिळत असेल तर सगळ्यात अगोदर त्या यशस्वी शिंदेच्या मारेकऱ्याचा एन्काउंटर करा आणि त्याच्यानंतर अक्षताताई म्हात्रेचा इन्का ज्या आरोपींना आरोपींनी मारलं अक्षताताई म्हात्रेला त्यांचा एन्काउंटर करा, त्या आरोपींचा, त्यांना देखील न्याय मिळाला पाहिजे. अक्षताताई असेल, आपली यशस्वी शिंदे असेल. आणि खरोखर गृहमंत्री जर असं म्हणत असतील, आता ह्याच्यामध्ये राजकारण सुरू केलेलं आहे की आमच्या सरकारने एन्काउंटर केलं वगैरे, जर असंच असेल तर बाकीच्या ह्या लोकांचा देखील एन्काउंटर करून विषय मिटवून टाका, ह्या देखील आपल्या ताईंना न्याय मिळू द्या. मुळात असं आहे की आता कायद्यामध्ये पुढे कळेलच की काय खरं काय खोटं काय ते एन्काउंटरचा. परंतु जो काही घटनाक्रम बघितला आणि त्याच्यानंतर जर आपल्याला असं बघायला मिळालं तर कुठेतरी संशयाची पाल चुकचुकते. तुमचं काय म्हणणं आहे, काय प्रतिक्रिया आहे, कमेंट करून मला तुम्ही सांगाच की तुमचं तुम्हाला काय वाटतं की हा एन्काउंटर केला असेल पोलिसांनी जाणून बुजून, किंवा खरंच अक्षय शिंदेंनी रिव्हॉल्वर हिसकावले असेल पोलिसांकडून आणि पोलिसांच्या मांडीवरती गोळी झाडली आणि त्याच्यानंतर उत्तरार्थ कारवाईमध्ये अक्षय शिंदेला फायरिंग करून मारून टाकण्यात आलं किंवा मारण्यात आलं.